नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज आपण हा जो व्हिडिओ करतोय ना, त्याचं म्हणजे हा बायकांना फार उपयोगी आहे, कारण हे चेहऱ्यावर नको असलेले केस आणि हे प्रत्येक वेळेला पार्लरमध्ये जाऊन काढणं शक्य होत नाही, तर आपण घरच्या घरी ते कसे रिमूव्ह करू शकतो, म्हणजे काढू शकतो अगदी सोप्या पद्धतीने. आणि हे जे मी आज तुम्हाला दाखवणार आहे हा वॅक्स आहे, पण तो Face Wax आहे, असा आपण नेहमी वॅक्सिंग करतो तो वॅक्स नाही आहे. तर ते केल्यामुळे ग्रोथ आहे ना कमी होते आतून, म्हणजे येणारे जे केस असतात ना ते हळूहळू म्हणजे त्याचा पिरियड वाढतो हळूहळू आणि मग हळूहळू कमी व्हायला लागतात, असं त्या कंपनीचं <laughs> दावा आहे. पण मला असं वाटतं की हे बघा, आता ह्या ज्या टीनेजर किंवा ह्या ज्या आजकालच्या मुली आहेत ऑफिसला जाणाऱ्या म्हणा किंवा ह्यांना कशी सवय असते की पार्लरमध्ये गेल्या ना की त्या अप्पर लिपची, म्हणजे मला आता माझ्या पार्लरमुळे मला अनुभव आहे की बऱ्याच मुलींना चीनवर किंवा अप्पर लिपवर काही नसायचं, पण तरी त्या म्हणायच्या की एक थ्रेड मारून टाका, म्हणजे मग त्यांना अजिबातच केस नको असं वाटायचं त्यांना की क्लीन चेहरा दिसायला पाहिजे म्हणून. तर त्यांना सवय असते करून घेतात किंवा ॲब्रोज केल्या की अप्पर लिप, चीन आणि फोरहेड हे पण करून घेतात त्याच्याबरोबर, तर त्यांना सवय असते. पण हे ज्या म्हणजे आता ज्या बायकांना मेनोपॉज नंतर हे असे केस येतात, कारण बऱ्याचशा वेळेला ना मेनोपॉज नंतर आपल्या शारीरिक बदल होतात आणि हार्मोनल चेंजेस होतात आणि त्याच्यामुळे हे केस येतात. तर मेनोपॉज नंतर बऱ्याच जणांना केस येतात. त्यावेळेला एक तर टीनेजरमध्ये येतात, म्हणजे जेव्हा तुमचे पिरियड सुरू होतात ना त्यावेळेलासुद्धा बऱ्याच मुलींना केस येतात, आणि नाहीतर मग मेनोपॉजच्या वेळेलासुद्धा येतात म्हणजे केस. तर हे जे केस येतात ना तर त्यावेळेला म्हणजे ते बायकांना नको वाटतं, की त्यांना असं वाटतं की अरे आत्ता इतके वर्ष काहीच नव्हतं आणि आत्ता काय हे आले केस, तर त्या थोड्याशा हैराण होतात असं. पण म्हणजे असं ते काही आपल्या हातात नाही आहे, त्यामुळे ते जे शारीरिक बदल होतात किंवा जे हार्मोनल चेंजेस होतात त्याच्यामुळे हे केस येतात. तर हे केस आले ना तर काही काही बायका तसंच ठेवतात, पण ते काय होतं, आपण जेव्हा बाहेर जातो कुठे किंवा काही फंक्शनला जातो तेव्हा ते केस आले ह्याच्यावर म्हणजे अगदी मिशांसारखे काही काही जणींचे दिसतात, पण ते चांगलं दिसत नाही. आणि ज्या जॉब करतात बायका त्यांना पण आयब्रोज कशा असतात की आयब्रोज एकदा केल्या की साधारण महिनाभर म्हणजे जातो म्हणजे मध्ये, पण हे अप्पर लिप आणि हे केस वाढले ना अप्पर लिपचे की मग ते चीनचे की ते असे खूप घाण दिसतात. आणि मग त्यांना जर मेकअप करायचा असेल किंवा ऑफिसमध्ये जाताना नेहमी छानच जावं लागतं आणि मग तुम्ही जेव्हा कपडे चांगले घालता, सगळं हेअरस्टाईल चांगली करता, मेकअप करता, त्यावेळेला मग तुमचे ते केस पटकन दिसतात. म्हणजे लाईटमध्ये लाईट पडला ना की ते पटकन चेहऱ्यावरचे केस दिसतात. मग अशा वेळेला पटकन आपल्याला दर 8 दिवसाला, दर 10-15 दिवसाला आपल्याला पार्लरमध्ये जाणं म्हणजे शक्य पण नसतं. तर मग असं वाटतं की काहीतरी म्हणजे ह्याचा उपाय, पण मग काहीतरी उपाय म्हणजे बरेच जण असे प्लकरनी काढतात किंवा वॅक्सिंग करायचं असेल. आता हे जो मी वॅक्स दाखवणार आहे आज, हा फेशियल वॅक्स आहे. म्हणजे ह्याला असं स्ट्रिपनी वगैरे ओढायचा नाही आहे, कारण इथली स्किन नाजूक असते आणि ती ओढली गेली नाही पाहिजे. ओढली गेली तर मग ती लूज पडते, त्याच्यावर रिंकल्स येतात. त्यामुळे जे काय करायचं ते आपल्याला काळजीने करायचं आहे. बरं, खूपशे घरगुती उपाय आहेत ना, त्यांनी असे केस पूर्ण जात नाहीत, पण तेच करावे लागतात सगळे. मग त्याच्यापेक्षा हा वॅक्स मला वाटतं की जे जॉब करणाऱ्या बायका आहेत किंवा ज्या घरगुती बायका आहेत की ज्यांना 50-60 नंतर केस आलेले आहेत, त्यांच्यासाठी हा वॅक्स खूप छान आहे आणि उपयोगी आहे. अधूनमधून जर कधी काढायचा असेल तर खूप छान आहे. आणि ह्या वॅक्सचा दुसरा असा त्या कंपनीचा दावा आहे की तुम्ही सतत वॅक्स करत राहिलात तर तुमचे ग्रोथ कमी होते आणि मग हळूहळू यायचं पिरियड पण म्हणजे यायचे आतून केस यायचं पण प्रमाण कमी होतं. बरं, हा वॅक्स म्हणजे बऱ्याच बायकांना कसं असतं, अपर लिपला असतात, इथे असतात आणि बायकांना असल्या म्हणजे मोठ्या बायकांना असलं तर मोठ्या बायकांनंतर 60 नंतर वगैरे काही इथले काढत नाही, पण इथे पण बऱ्याच जणांना सगळे असे केस असतात इथे इथे या इकडे. तर म्हणजे आमच्या इकडे पार्लरमध्ये ज्या मुली यायच्या त्या सगळं काढून घ्यायच्या किंवा मग Face Wax करून घ्यायच्या त्या. तर Face Wax कारण हे बघा इथून एवढेसेच काढले आणि इथले नाही काढले का ते खूप घाण दिसतं ना, म्हणून मग Face Wax करून घ्यायच्या. तसंच फोरहेडला पण बऱ्याच जणांना केस असतात आणि फोरहेडचे केस असले ना, फोरहेड केलं तुम्ही, फोरहेड तुम्ही थ्रेडिंगनी करू शकता, पण फोरहेड केलं ना की एकदम चेहरा ना क्लीन दिसायला लागतो, एकदम चेहरा म्हणजे उजळल्यासारखा दिसायला लागतो. तर फोरहेड तुम्ही म्हणजे थ्रेडिंगनी वगैरे करू शकता, पण अपर लिपचे केस आहेत ना ते थ्रेडिंगनी करताना अगदी डोळ्यात पाणी येतं आणि ज्यांना सवय नाही त्यांना तर खूपच ते जड वाटतं, असं वाटतं नको कशाला आता हे केस आले. बरं, ते केस ठेवले तरी ते घाण दिसतात, त्यामुळे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा वॅक्स आहे, हनीबीचा वॅक्स आहे हा. आणि हा कटोरी, ह्याला कटोरी वॅक्स पण म्हणतात, म्हणजे असं त्या म्हणतात कटोरी वॅक्स आता, पण हा हनीबीचा आहे आणि हा ह्याच्यावर लिहिलेला आहे फेशियल वॅक्स लिहिलेला आहे आणि हा हर्बल आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. हे बघा, असा वॅक्स असतो, ही वाटी असते, या वाटीमध्ये हा वॅक्स असतो. हा गॅसवर गरम करायचा, त्यांनी एक हे दिलेली असते त्याच्यामध्ये एक स्टिक दिलेली असते लावायला वॅक्स लावायला, पण ती लाकडाची असते, ती तुटून जाते कारण हे चिकट असतं खूप. तर हा वॅक्स तुम्ही लावायचा आणि मग तो त्याला काही हे नाही लावायचा. जसं आता तुम्हाला केस आहेत, समजा असे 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 केस आहेत ना, म्हणजे ह्या अँगलमध्ये आहेत, तर ह्या अँगलमध्येच तो वॅक्स लावायचा आणि काढताना विरुद्ध दिशेने काढायचा. असा हा वॅक्स लावायचा. हा वॅक्स पातळ केला की ह्याचा खूप छान वास येतो. हा हर्बल आहे असं म्हणतात, त्यामुळे वास पण खूप छान येतो. आणि एका झटक्यात तुम्हाला काढला ना तर फार दुखत नाही. म्हणजे अप्पर लिप जेव्हा आपण थ्रेडिंग करतो तेव्हा खूप दुखतं. आता हा वॅक्स गरम करायचा, गॅसवर ठेवायचा, गरम करायचा, गरम मग तो वितळतो. वितळला की तुम्ही काहीतरी एक हे घ्या, नाईफ वगैरे घ्या आणि तो तुम्हाला <laughs> वेगळाच ठेवायला लागेल जे काही घ्याल ते, कारण त्याला एकदा वॅक्स चिकटला ना की तो निघत नाही, तो तसा चिकटून राहतो त्याला. आणि आपण किती खरवडून काढायचा म्हटलं तरी पटकन निघत नाही, तो गरम करूनच काढावा लागतो. त्यामुळे काहीतरी एक घ्या की जे कायम ह्याच्यातच तुम्ही ठेवू शकाल असं घ्या काहीतरी. आणि तो वॅक्स पातळ झाला ना की थोडा कोमट असताना चेहऱ्यावर लावायचा. आता चेहरा स्वच्छ करून घ्यायचा. आता तुम्हाला जिथले जिथले केस काढायचे आहेत तर तिथे तिथे स्वच्छ करून घ्या आणि मी सांगितलं तसं लावा. आता इथे चीनला लावायचा असेल तर चीनची ग्रोथ बघा कशी आहे. चीनला बहुतेक वेळा असे केस असतात, त्यामुळे ना असे असतात नाही, म्हणजे त्याला कुठचंच अँगल नसतो, त्यामुळे ते असे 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 असतात. मग त्यावेळेला तुम्ही असा लावा वॅक्स आणि काढताना असा विरुद्ध दिशेने काढा. फोरहेडला लावायचा असेल ना तर फोरहेडचा आहे बघा इथे ह्या मध्यापासून इथे असा लावायचा, ह्या मध्यापासून इथे असा लावायचा आणि काढताना तो विरुद्ध बाजूनी काढायचा. तसंच तुम्हाला इथे लावायचं असेल तर तुम्हाला दिसेल की तुमचे जे केस आहेत त्याचे कोणत्या अँगलला आहेत, कसे आहेत त्याचं हे, तर त्या ज्या जसे केसाची ग्रोथ आहे जसं आहे त्या ह्याच्यात लावायचा आणि विरुद्ध बाजूनी काढायचा. आणि म्हणजे हे स्वतः स्वतः पण करू शकतो आपण, ह्याला कोणी असं काही लागत नाही आणि पटकन होऊ शकतं, म्हणजे असं काही हे नाही. एकदा सगळं काढून झालं, वॅक्स करून झाला की छान चेहऱ्याला ॲस्ट्रिंजंट किंवा बर्फ चोळा, जर ॲस्ट्रिंजंट तुमच्या घरात नसेल तर बर्फ चोळा, म्हणजे ते पोर्स ओपन झालेले असतात ते आवळले जातात. किंवा सगळ्यात चांगलं आहे की तुम्ही तुरटी जर तुमच्या घरात असेल तर वॅक्स काढून झालं की लगेचच त्याला पाणी लावू नका, तर थोडा वेळ जाऊ द्या आणि मग थोडी तुरटी ओली करून ती तुरटी तुम्ही जिथे जिथे वॅक्स लावलाय ना तिथे तिथे अशी फिरवा. म्हणजे तुरटी ही ॲस्ट्रिंजंटचा इफेक्ट देते, त्यामुळे तुरटी लावली ना म्हणजे ॲस्ट्रिंजंट कसं आहे की आता प्रत्येकाच्या घरात असतं असं नाही आहे, पण तुरटी तुम्ही आणू शकता, कारण तुरटीचे उपयोग अनेक आहेत. म्हणजे असं नाही आहे की फक्त तीच चेहऱ्याला लावण्यासाठी. तर तुरटीचा उपयोग अनेक आहे. तर आणि तुरटी ही स्वस्त आहे, तर तुम्ही तुरटी आणू शकता. तर तुरटी तुम्ही आणा, एक खडा ठेवा आणि तुम्हाला जेव्हा वॅक्स केला की ते थोडा वेळ जाऊ द्या, त्याच्यानंतर ओलं करून थोडासा तुम्ही जिथे तिथे वॅक्स केला आहे तिथे लावा आणि मग साध्या गार पाण्याने चेहरा धुवून टाका. तर असं तुम्ही केलं ना तर तुम्ही हे घरच्या घरी करू शकता. आणि हे आता पातळ करून आपण बघू की हे कसा वॅक्स कसा होतो हे मी तुम्हाला. हा बघा, हा वॅक्स मी आता असा हे करून घेतलेला आहे, गॅसवर ठेवून गरम करून घेतलेला आहे आणि हा खूप गरम नाही आहे. हा असा वॅक्स घ्यायचा आणि तुम्हाला जिथले केस काढायचे तिथे असा लावायचा, जरा कोमट लावायचा आणि जशी केसांची ग्रोथ आहे ना त्या पद्धतीने म्हणजे तसा लावायचा आणि काढताना विरुद्ध दिशेने काढायचा. आता हा आधी गरम गरम लावू नका, कोमट आहे की नाही ते बघा आणि मग लावा. हे बघा, असा चांगला चिकटला त्याला, म्हणजे ते केस आहेत ते असं थोडासा चिकटवून घ्यायचा आणि मग त्याच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे केसांची ग्रोथ आहे त्याच्या विरुद्ध दिशेने हे बघा, हे अशी की असं असं धरून, म्हणजे इथे आता मला एका हाताने धरता येत नाही, असं इथे या बाजूला ओढून धरायचं आणि हे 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 बघा असं काढायचं. छान निघतं, म्हणजे असं काही त्याला त्रास होत नाही. तुम्ही करून बघा. म्हणजे जे घरगुती ज्यांना पार्लरमध्ये जाणं शक्य नाही दरवेळेला, त्यांनी हा कटोरी वॅक्स नक्की करून बघा. मला तरी वाटतं तुम्हाला उपयोगी पडेल. धन्यवाद.